आदरणीय विरोधी पक्षनेते आदरणीय बाबा यांनी या ठिकाणी माहिती उद्या अध्यक्ष महोदय आल्यानंतर निर्णय घेतील. जे आता अध्यक्ष महोदय जेवायला गेले, आता या गोष्टी सांगाव्या लागतील का सभागृहात? येऊ द्या ना त्यांना. सभागृहात करण्यासारखा काही विषय नाही आहे. आपण आपलं बोलणं सुरू ठेवा.
तोपर्यंत चर्चा सुरू करा ना, चर्चा सुरू करा ना तोपर्यंत. तुम्ही जो विषय घेतला तोही गंभीरच आहे, बोला.
नाही अध्यक्ष महोदय, खरं तर मी आता त्याच सगळ्यावर बोलत होतो. काय गुंडगिरी काय वाढली आहे दिसतंय ना, महाराष्ट्र उघड्या डोळ्याने पाहतोय 2.5 वर्षामध्ये. तर रील काढतायत लोक, सामान्य माणसं मंत्रालयामध्ये प्रवेशासाठी लाईनीत उभे आहेत, 2-2 तास, 5-5 तास, आणि गुंडाचा डायरेक्ट प्रवेश. आणि अरे काय तुमच्या बरोबरचे फोटो दाखवतो पुन्हा. हा अध्यक्ष महोदय, या गुंडाचं हे गुंड जे आहेत हो एकदम बिनधास्तपणे. आणि चला
अध्यक्ष
दादाजी, दादा भाऊनी तर काढलं पाहिजे, पण सांगितलं पाहिजे. सांगा, चला बोलू द्या, बोलू द्या.
बोला, मंत्री महोदय बोला.
अध्यक्ष महोदय, मी प्रसार माध्यमांमध्ये पण आता मला माझ्या काही मित्रांनी फोन केले की काही बातम्या तिकडे चालू आहेत आणि माझे सहकारी मित्र माननीय आमदार थोरवे आणि माझ्यामध्ये काही बाबा फार वादविवाद काही झाले, तर असला कसलाही प्रकार नाही.
आता ऐकून घ्या, ऐकून घ्या, आता ऐकून घ्या, आता मध्ये बोलू नका.
माननीय थोरवेजी हे माझ्या सहकारी मित्र आहेत, आमच्या पक्षाचे सन्माननीय आमदार आहेत आणि असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाही. या गोष्टीचं मी या ठिकाणी खंडन करतो. आणि राहिला विषय तर आपल्याला काय CCTV वगैरे, आव्हाड साहेब, आपल्याला काय CCTV काय काय पाहिजे ना, तर ते पाहायला काही हरकत नाही. अरे ऐका ना, तुम्ही विरोधी पक्षनेते महोदय, आपल्याला CCTV मध्ये ते सगळं काय हाणामारी हे ते काय शूटिंग झालेलं आहे ना. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे सभागृहाला पण आणि संपूर्ण महाराष्ट्राला जे काय हाणामारी अमुक ढमुक आहे ते CCTV तुम्ही दाखवू शकता.
ठीक आहे, बोला. विरोधी पक्षाचे, विरोधी पक्षाचे, आपली सभागृहाची प्रथा आहे, एखादा सदस्य जी माहिती सांगतो आपण ते सत्य मानतो, त्यामुळे त्यांनी माहिती सांगितली, आता पुढे बोलायची आवश्यकता नाही. आता विरोधी पक्ष नेते सुरू करा चर्चा. विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष चर्चा सुरू करा.
हे सांगितल्यावर आता यांची बोलायची गरज नाही आहे. बाकी विषय राहिलेला नाही आता. आता बाकी विषय राहिला नाही आहे.
ठीक आहे, मंत्री महोदयांनी माहिती सांगितली, आता त्यांनी असे सांगितले पण सीसीटीव्ही चेक करा सांगितले असं, त्यामुळे आता थांबा चर्चा. चला सुरू. विरोधी पक्ष नेते
नाही अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या विरोधकाच्या प्रस्तावावर चर्चा होत असताना जे हे राज्य मी सांगितलं की महेंद्र थोरवे अध्यक्ष महोदय झालेल्या घटनेच्या संदर्भात
बोला, बोला विरोधी पक्ष. शांत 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 राहा.
जाऊन चॅनल पुढे जाऊन बोलले, ते काय बोलले अध्यक्ष महोदय? म्हणून आपल्याला हे सर्व जे काही देशा आपल्या राज्यात चाललेलं, जे काही विधान भवनाच्या परिसरात चाललेलं आहे, हे निपक्षपणे या सगळ्या गोष्टीचा खुलासा, माहिती आणि आवश्यकता पडली तर चौकशी.
बसून बोलू नका चला.
कारण थोरवेनी स्वतः या संदर्भात प्रसार माध्यमापुढे झालेली हकीकत. अध्यक्ष महोदय, अशा गंभीर घटना जर महाराष्ट्रात होत असतील आणि तेही या पवित्र मंदिराच्या परिसरात होत असतील तर महाराष्ट्राचं किती दुर्दैव आहे हेही आपण या ठिकाणी नमूद करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मी सांगत होतो आपल्याला की अभिषेक घोसाळकर यांची हत्या झाली, या कटात कोण आहेत, हा वर्चस्ववादातून झालेला प्लॅन आहे का, याची अजूनही सरकारकडून या षडयंत्रामध्ये कोण कोण आहेत, कोणाच्या वर्चस्ववादातून हे झालेलं आहे, हे महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, ठाण्यामध्ये संकेत भोसले हा मागासवर्गीय युवक होता, भिवंडीमधला, ठाणे जिल्ह्यातील. त्याच्या अपहरणानंतर अध्यक्ष महोदय अपहरण केलं गेलं, बेदम मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला. अध्यक्ष महोदय, जीव वाचवण्यासाठी पोलीस ठाण्यात हा संकेत धावत होता. अध्यक्ष महोदय, याला पकडल्या गेलं, पकडून याला मारहाण केल्या गेली. मारहाणी पुरतच नाही अध्यक्ष महोदय, माहिती घ्यावी, या मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या, मागासवर्गीय तरुणांच्या अंगावर, त्याच्या तोंडात लघवी केली गेली. तुम्हाला इतकं वाईट होत आहे महाराष्ट्रात आणि त्यांच्या घाणेरडा त्यांच्याबरोबर प्रकार केला जातो. हे अध्यक्ष महोदय, या संदर्भात खर तर पोलिसांनी ही घटना आपल्या परिसरात घडल्या नसल्याचे पहिल्यांदा पोलिसांनी सांगून टाकलं, हे आमच्या परिसरातच घडली नाही. अध्यक्ष महोदय, पोलिसांनी जर वेळेच कारवाई केली असती तर आज संकेतचा जीव वाचू शकला असता. अध्यक्ष महोदय, त्याला संरक्षण देण्यामध्ये, कारवाई करण्यामध्ये तो पोलीस स्टेशन मधून पळत होता तरी त्याला सांगितलं गेलं तू आमच्या परिसरामध्ये झाली नाही घटना, त्याला प्रोटेक्शन दिलं गेलं नाही. हे आरोप त्याच्या कुटुंबियांनी केले. अध्यक्ष महोदय, एका मागासवर्गीयावर असा प्रकारचा अत्याचार होतोय आणि ही अवस्था जर कोणाची झाली असेल, कोणता मारेकरी आहे, कोणत्या राजकीय पक्षाचा पदाधिकारी आहे ठाण्यामध्ये, याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, ही सरकारच्या नागपुरामध्ये झाले. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये एक प्रेस फोटोग्राफर होता अध्यक्ष महोदय, त्याची हत्या झाली. मला प्रश्न विचारायचा आहे सरकारला की काय गृहमंत्र्यांची कार्यक्षमता हरवली आहे का? काय मुख्यमंत्री मनात आहेत का? आणि काय मला वाटतं की दादांना काही बोलायचंच नाही का? हा खरंच प्रश्न महाराष्ट्राच्या पुढे अध्यक्ष महोदय आहे. आणि या सगळ्यामध्ये मी सांगितलं की मंत्रालयात गुंडाकडून रीलबाजी होते आहे, मुख्यमंत्र्यांना राजरोसपणे गुंड मिळत आहेत, रील काढून माध्यमामध्ये प्रसारित केलं जात आहे. आणि विशेष म्हणजे खून, गुंडगिरी ही विकोपाला जात असताना सत्ताधारी पक्षातील नवी मुंबईचा एक नेता वडील त्या दोनही मायलेकीवर पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल झाली. त्या सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या विरोधात वडिलांनी म्हणजे बाप लेकानी आई आणि पोरीवर अत्याचार केलाय.
बलात्कार केलाय त्याची तक्रार झाली, पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट झाली. काय चाललंय? सत्ताधारी पक्षातील जबाबदार पदाधिकारी, नेता नवी मुंबईतील बाप आईला वापरतो, बलात्कार करतो, खून करतो आणि त्याचाच पोरगा त्या निराधार स्त्रीच्या मुलीला छेडतो आणि अत्याचार करतो. तरी सगळे डोळ्याला पट्टी बांधून बघण्याची भूमिका जर राज्यात असेल तर राज्य कुठल्या दिशेने चाललंय अध्यक्ष महोदय? काय होणार आहे भविष्यात राज्याचा? सगळ्या अशा बलात्कारांच्या घटना महाराष्ट्रामध्ये होत असताना म्हणून मी मगाशी म्हणालो होतो की तुम्ही सहाय्य काय देताय, शस्त्र द्या. त्या मायलेकीकडे जर एखादा पिस्तूल असता, सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचा जीव घेतला असता, तिनं झाली असती ना गोळी. म्हणून आमची मागणी होती अध्यक्ष महोदय, आपण ऑर्केस्ट्राच्या नावाखाली काय सुरू आहे राज्यात? अनेक तक्रारी प्राप्त होत आहेत. मुंबईमध्ये ऑर्केस्ट्राच्या आड सर्रास हे डान्स बार चालू जात आहेत. पूर्णतः नियम धाब्यावर बसवलं जात आहे. आज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्यांना सत्ता बदलली तरी पोलिसांचा प्रचंड आशीर्वाद आणि वसुली या डान्स बार कडून सुरू आहे. अध्यक्ष, स्थानिक गुंडांना त्या डान्स बार मालकाकडून हप्ते पुरवले जात आहेत आणि प्रचंड सगळे त्यांना हा मोठा फंड हा कदाचित निवडणुकीसाठी या डान्स बारच्या माध्यमातून उभा होतो. कारवाई करा. एक नाही दोन, कोण कोण यामध्ये इन्व्हॉल्व आहेत याची माहिती जरा घेतली तर मुंबईमध्ये जे काय आता सुरू आहे त्यात मान शर्मेनी खाली गेल्याशिवाय राहणार नाही. अध्यक्ष महोदय, आपण पाहिलं आता बरीच भर आता राडा संस्कृती सुरू झाली. ही राडा संस्कृती इतकी विकोपाला चालली आहे की कुणाचाच नाही धाक. अध्यक्ष महोदय, चिपळूणची घटना आपल्याला माहित आहे. महाराष्ट्राच्या सुसंस्कृत, आणि मला हे कळतंय अशाच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, या सुसंस्कृत राष्ट्रामध्ये, राज्यामध्ये असं कधीच झालं नाही. आया बहिणीच्या शिव्या घातल्या, कोणी समर्थन करणार नाही, त्याला कारवाई झाली पाहिजे. पण लोकप्रतिनिधी जर आया बहिणीच्या शिव्या दुसऱ्या लोकप्रतिनिधीला देत असतील तर त्याच्यावर कारवाईचं धाडस तुम्ही दाखवणार आहात की नाही? ते कारवाईस पात्र आहेत की नाही? त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे की नाही? याचंही उत्तर महाराष्ट्राला मिळणं अत्यंत आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, ज्यांनी शांतता भंग करण्याचा प्रकार केला आहे चिपळूणमध्ये, हे सर्व जे पाहिलं आपण, बाहेरून गुंड न्यायचेत, हत्यार घेऊन जायचेत, राडा करायचा, शिवीगाळ करायची, खुलेआम माईकवरून धमकी द्यायची, तुला शिल्लकच ठेवणार नाही. ही कुठली संस्कृती आहे? हे संस्कृतीचे रक्षण करते तुम्ही आहात का? त्याला पाठीशी घालणारे तुमचे विचार आहेत का? याचं उत्तर नको? हे उत्तर महाराष्ट्राला मिळालं नको अध्यक्ष महोदय? आणि त्याच्याही पलीकडे जाऊन पोलीस आमचं काय वाकडं करणार? अरे महाराष्ट्रामध्ये एक आमदार, लोकप्रतिनिधी, पोलीस काय वाकडा करणार म्हणून सांगतात. यांच्या खिशात पोलीस आहेत काय? हे चाललं काय अध्यक्ष महोदय? आणि वरून काय सांगतात, माझे किती व्हिडिओ काढले तरी कोणी काय माझं वाकडं करू शकत नाही. ते दाखवून दाखवून कुठे दाखवतील तर आपल्या बायकाला दाखवतील. अरे देवा, छत्रपती शिवरायांचं हे राज्य, प्रभू रामचंद्राचं नाव घेतो आम्ही, कुणा कुणाचं नाव घेतो देवांचं आम्ही. धर्माचं हे राजकारण आहे का? हे देवाचं राजकारण आहे का नाव घेण्याचं? ही पद्धत बायकोला दाखवणार म्हणजे काय? हे व्हिडिओ बायकोला दाखवण्यासाठी पोलीस काढतात की ते पोलीस जे काही चाललंय त्याचं रेकॉर्ड म्हणून पाहतात. त्या रेकॉर्डसाठी ते काढलेले व्हिडिओ अशा पद्धतीनं जर होत असेल तर महाराष्ट्र खड्ड्यात घालताय तुम्ही. आणि म्हणून हे जे बेताल वक्तव्य जे आहेत अध्यक्ष महोदय, करणाऱ्यावर, धमकी खुलेआम देणाऱ्यावर काय कारवाई होणार आहे याचे उत्तर अध्यक्ष महोदय आम्हाला हवं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटो समोर उभं राहून मुख्यमंत्री, अशा लोकांना काय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ही का शिवाजी महाराजांची शिकवण होती हे देत आहेत? आणि दुर्दैव नाही महाराष्ट्राचं. आणि ह्या सर्वांमध्ये छत्रपती शिवरायांच्या विचारालाच हरताळ फासण्याचं काम अध्यक्ष महोदय झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो समोर उभं राहून पोलीस आणि पोलीस पत्नीचा अपमान कोणी केला? त्या पोलीस पत्नीला मुंबई पोलीस आयुक्तांना तक्रार केली की आमदाराने अपमान केला, माफी मागावी म्हणून. या तक्रारीवर कारवाई का केली जात नाही याचे उत्तर मिळालं पाहिजे अध्यक्ष महोदय. मीरा रोडमध्ये दोन समाजात वाद होईल अशी चेतावणीखोर भूमिका मांडली गेली. ती आग तुमच्याच पक्षातील नेते लावत आहेत. भाजप आमदार सार्वजनिक कार्यक्रमामध्ये पुणे पोलिसांना थोबाडीत मारतोय. कोकणातील भाजप नेते भास्कर जाधव या लोकप्रतिनिधींना धमकी दिली जात आहे. भर सभेत शिवीगाळ केली जात आहे. आणि त्याच्याही पलीकडं जर हा आमदार जिवंत राहिला तर याचा अर्थ काय होतो अध्यक्ष महोदय? याच ठिकाणी पोटतिडकीने आम्ही मागे मांडत आहोत अध्यक्ष महोदय, याचं अशी माझी अपेक्षा अध्यक्ष महोदय. भ्रष्टाचारांचा अड्डा झालेला राज्य आहे. जसा गुंडगिरीचा अड्डा झालाय ना अध्यक्ष महोदय, तसा भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला राज्य आहे. किती घोटाळे झालेत. घोटाळाबाजावर कारवाई करू म्हणून आगा भाका शब्दा घेताय आणि घोटाळेबाजासोबत धारावीचा पुनर्वसनाचा प्रकल्पाचा मांडणी या ठिकाणी या जागेवर कोणत्याही प्रकारचा विकास बांधकाम करता येत नाही. पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाच्या जागा आहेत, पण CRZ 1 मध्ये पाणथळ जागेसाठी या जागा मोडतात अध्यक्ष महोदय. या सुद्धा जागा धारावीच्या पुनर्वसन प्रकल्पासाठी जवळपास 283 एकर मिठागर जमिनी 99 वर्षाच्या भाडेतत्वावर देत आहे. हा काय प्रकार आहे? एक तर अजून धारावीचा पत्ताही नाही, पुनर्वसन ठराव झाला किंवा एग्रीमेंट झालाय आणि TDR ची खैरात वाटून घेतल्या गेली. त्या TDR मध्ये किमान 25% TDR या अदानी कंपनीचाच घेतला गेला पाहिजे असं बंधन घातलं. काय सगळे डोळे बंद करून सगळे पाप पाहत आहेत, या पापाचे वाटेकरी होत आहेत. मेट्रो घोटाळा मी अध्यक्ष महोदय, ठाण्याच्या मेट्रो प्रकल्पासाठी घोडबंदर मार्गालगतच्या मोगरपाडा परिसरात कारशेड उभारणीसाठी जागा निश्चित झाली. या कामासाठी MMRDA ने DB engineering and consulting, GmbH Hill international incorporated आणि लुईस बर्जर कन्सल्टिंग या सल्लागार कंपन्यांची नियुक्ती केली अध्यक्ष महोदय. या सल्लागार कंपन्यांनी प्रकल्पाचा आराखडा तयार करून 711 कोटी 34 लाख रुपयाचे अंदाजपत्रक तयार केले. याच आधारे निविदा प्रक्रिया सुद्धा राबवल्या गेली अध्यक्ष महोदय. या कंपन्यामध्ये भाग घेतलेल्या कंपन्यांनी 27 ते 32% वाढीव दराने निविदा भरल्यात. आता अंतिम निविदा अंतिम करण्याचे अधिकार मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील कार्यकारी समितीला आहेत. पण या समितीने मूळ अंदाजपत्रकीय रकमेपेक्षा 195 कोटी अधिक रुपयाची 905 कोटी रुपयाच्या या निविदेस मंजुरी दिली. 711 कोटीचं काम 905 कोटी रुपयावर घेऊन गेलेत. ही समिती जी आहे मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली, या वाढीव रकमेबाबत समितीने कुठलीही कारण मीमांसा दिली नाही. मोगरगाळा येथे प्रस्तावित असलेल्या या उभारणीसाठी MMRDA ने नियुक्त केलेल्या समितीला कंपनीने जे काही 711 कोटीचं अंदाजपत्रक तयार केलं गेलं होतं अध्यक्ष महोदय, याच निविदा दरानुसार निविदा मागवण्यात आल्या होत्या. मग निविदेतील अंदाजपत्रक हे सल्लागाराने सार्वजनिक बांधकाम विभागाची राज्य दरसूची 2021-22 आणि मुंबई महापालिका दरसूची 2018च्या आधारावर तयार केले होते अध्यक्ष महोदय. सल्लागाराने तयार केलेले अंदाजपत्रक हे प्रचलित आणि बाजार दरानुसार नसल्याने कामा.
सल्लागाराने नव्या प्रचलित दराचा समान, त्यामुळे ठेक्याची रक्कम फुगल्याचे सल्लागार कंपनीवर कारवाई करण्याचे आदेशही कार्यकारिणी समितीने दिले. अध्यक्ष महोदय, यात खरी गोम आहे. म्हणजे सल्लागारांनी तो PWDचा आणि महानगरपालिकेचा दरसूची वापरली नाही, चूक केली म्हणायची आणि त्याच्यावर कारवाई करायची, त्याला पैसे देऊन टाकायचे. आणि दुसरीकडे मात्र 195 कोटी रुपये या समितीने मुख्य सचिवांच्या त्याला मान्यता द्यायची. यातला वाटा कोणाकोणाकडे गेला अध्यक्ष महोदय? ह्या ठिकाणी 100% यात गैरप्रकार झालाय, भ्रष्टाचार झालाय. अरे अंदाजपत्रक तयार करताना सल्लागाराने जर नव्या प्रचलित दराचा समावेश केला नव्हता, त्यामुळे ठेक्याची रक्कम भोगल्याचे सल्लागार कंपनीवर कारवाई करण्याचे तुम्ही जर आदेश देत असाल किंवा कार्यकारी समितीने ठरवलं असेल तर कार्यकारी समितीच्या शिफारशीनुसार MMRDA messrs ACW आणि VSC या एकत्रित कंपनीस 24% वाढीव दराच्या 905 कोटी रुपयाच्या अवाढव्य कंत्राट बहाल का केले? मूळ अंदाजपत्रिक किमतीपेक्षा ही रक्कम 24% पेक्षा अधिक रकमेचे हे कंत्राट देण्यात आले. अध्यक्ष महोदय, हा सर्व व्यवहार संशय वाढवणार आहे. यामुळे सर्व व्यवहारातून काही महत्वाचे प्रश्न अध्यक्ष महोदय उपस्थित होतात. जमीन राज्य सरकारकडून मेट्रोच्या नावावर होण्यापूर्वी सल्लागार समितीची निवड करून टाकली. जमीनच नाही, सल्लागार समिती, निविदा प्रक्रिया सुरू करण्यात आली, जमिनीचा पत्ता नाही. आणि त्याबरोबर सल्लागार समितीने, सल्लागार कंपनीने अंदाजपत्रक तयार केल्यानंतर त्या तांत्रिक आणि प्रशासकीय मंजूर देणाऱ्या MMRDAची संबंधित अधिकाऱ्यांची MMRDAच्या अंदाजपत्रक न तपासता तांत्रिक व प्रशासकीय मंजुरी कशी दिली यावर कार्यकारी समितीने जबाबदारी का निश्चित केली नाही? अंदाजपत्रकात चूक झाल्याचे लक्षात आल्यावर कार्यकारी समितीने 24% वाढीव निविदा मंजूर करण्याऐवजी निविदा पुन्हा प्रक्रिया पुन्हा राबवण्याचे आदेश का दिले नाहीत? त्याला वाढीव कसं देऊ शकतात? सल्लागार समितीवर कंपनीवर कारवाई करण्याचे आदेश कार्यकारी समितीने दिले असले तरी कोणती कारवाई सल्लागार समितीवर करण्यात येणार आहे? कारण त्यांनी वाढीव दिलं म्हणून. या संपूर्ण व्यवहारात गंभीर आर्थिक अनियमितता आणि गैरव्यवहार झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तसेच या गैरव्यवहारात अतिवरिष्ठ आणि